तळोद्यात तिरंगी थरार, नगराध्यक्षपदासाठी सूर्यवंशी, क्षत्रिय आणि चौधरी आमने सामने. परिवर्तन ट्वेंटी फोर न्यूज बेधडक राजकीय रिपोर्ट. तळोदा नगर परिषद सार्वत्रिक निवडणूक दोन हजार पंचवीस, दिनांक सोमवार सोळा नोव्हेंबर. तळोद्यात आज राजकीय तापमान चांगलंच चढलंय. नामांकन दाखल करण्याच्या शेवटच्या दिवशी तीनही मोठ्या पक्षांनी भाजप, शिवसेना शिंदे गट आणि राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गट आपलं शक्ती प्रदर्शन करत अर्ज दाखल केले. शहरात आजचं वातावरण अक्षरशः राजकीय यात्रेत बदललं होतं. भाजपकडून जितेंद्र सूर्यवंशी, शिवसेनेतून हितेंद्र क्षत्रिय आणि राष्ट्रवादीकडून योगेश चौधरी यांनी लोकनियुक्त नगराध्यक्षपदासाठी अर्ज दाखल केला आहे. भाजपाची रॅली दत्त मंदिरापासून निघाली, केशरी लाट दणाणून गेली. शिवसेनेची रॅली कालिकामाता मंदिरापासून घोषणांनी आकाश दणाणलं. राष्ट्रवादीची रॅली कल्पना टॉकीजपासून समर्थकांची लाटही कमी नव्हती. तीनही पक्षांनी आपली ताकद दाखवून दिली आणि तळोद्याच्या रस्त्यांवर आज तिरंगी लढतीची झलक दिसली. भाजपाचे आमदार राजेश पाडवी म्हणाले की भाजपात इच्छुकांची नाराजी संपली आहे. जितेंद्र सूर्यवंशी यांच्या नेतृत्वाखाली विजय नक्की आहे.
या निवडणुकीसंदर्भात आज भारतीय जनता पक्षातर्फे अधिकृत उमेदवार म्हणून जितेंद्र लक्ष्मण सूर्यवंशी यांची या ठिकाणी उमेदवारी भरण्यात आली. भारतीय जनता पक्षाची शिस्त आहे ती दिसून आली. त्याच्यामध्ये ज्या ठिकाणी तीन इच्छुक उमेदवार होते, आमचे ज्येष्ठ नेते आदरणीय शशिकांत वाणी साहेब होते, माजी नगराध्यक्ष आदरणीय अजय भैया परदेशी देखील इच्छुक होते, परंतु त्या ठिकाणी आज भारतीय जनता पक्षाने जितेंद्र लक्ष्मण सूर्यवंशी यांना उमेदवारी दिली. तरी देखील पक्षाची शिस्त आणि या ज्येष्ठ नेत्यांनी त्या ठिकाणी या रॅलीमध्ये सहभागी झाले आणि त्यांच्याच मार्गदर्शनाखाली या ठिकाणी आज मोठ्या समुदायासह या ठिकाणी नामांकन भरण्यात आलं.
शिवसेनेचे आमदार आमशा पाडवी म्हणाले की शिवसेनेच्या रॅलीतील जनसमुदायाची गर्दी म्हणजेच विजयाची झलक आहे.
अधिकृत उमेदवार आमच्या हेतू क्षत्रिय त्यांच्या नगराध्यक्षाच्या आज आम्ही फॉर्म भरण्यासाठी माझ्याबरोबर नंदुरबारचे जिल्हा प्रमुख रामभैया रघुवंशी आणि आमच्या धडगाव अक्कलकुवा तळोदाचे जिल्हा प्रमुख गणेशदादा पराडके आणि सर्व शिवसेनाचे पदाधिकारी आज हजारोच्या संख्येने आम्ही नगराध्यक्षाच्या नगरसेवकांच्या फॉर्म भरण्यासाठी आलो आहे. आम्हाला पूर्ण विश्वास आहे का तळोदाची जनता हे शिवसेनाचे नगराध्यक्ष निवडून देतील आणि म्हणून आजच आम्हाला विश्वास बसला आहे का आमच्या बरोबर जेव्हा रॅली होती तेव्हा हजारोच्या संख्येने आमच्या बरोबर पब्लिक आहे. म्हणून येणारे निवडणुकीमध्ये फक्त आणि फक्त शिवसेनाचेच उमेदवार निवडून येतील एवढी मला खात्री आहे.
आता तळोद्यात लढत होणार आहे कमळ विरुद्ध धनुष्यबाण विरुद्ध घड्याळ.
तीन रंग, तीन पक्ष आणि एकच लक्ष, नगराध्यक्षपद. मतदार आता उमेदवारांचा अंदाज बांधत आहेत. राजकारणात कोण ठरणार तळोद्याचा नगरनायक, हीच सध्या चर्चा गल्लीबोळात ते सोशल मीडियापर्यंत रंगली आहे. राजकारणाची हवा बदलते, पण जनतेचं मत कोणाकडे वाहणार हेच पाहणं राहिलंय. आम्ही राहू पुढे. नितीन गरुड, परिवर्तन twenty four news, Taloda. तळोद्याची तिरंगी रणधुमाळी, कमळ, धनुष्यबाण, घड्याळ आमने सामने, नगराध्यक्षपदासाठी तापलं मैदान.